जुन्या गाड्यांसाठी केंद्र सरकारने लागू केली नवीन पॉलिसी. आता तुमच्याकडे जुनी दोन चाकी किंवा चार चाकी वाहन असेल तर तुम्हाला हे नियम पाळावेच लागणार. आता ज्यांच्याकडे जुनी गाडी आहे, नवीन पॉलिसीनुसार त्यांची गाडी भंगारात जाणार. जुन्या गाड्या स्क्रॅपमध्ये टाकण्याची पॉलिसी जाहीर. 10 वर्षातली सगळ्यात मोठी पॉलिसी लागू. जर तुमच्याकडे दोन चाकी गाडी असेल तर तुम्हाला 2000 रुपये भरावे लागणार. जर तुमच्याकडे तीन चाकी गाडी असेल, रिक्षा असेल, तर तुम्हाला 5000 रुपये भरावे लागणार. जर तुमच्याकडे चार चाकी कार असेल तर तुम्हाला 5000 रुपये भरावे लागणार. हे पैसे भरले नाही तर तुमची गाडी भंगारात जाणार. नवीन पॉलिसीनुसार तुमच्या गाडीला भंगारात विकावं लागणार, गाडी स्क्रॅप होणार. जर तुमच्याकडे ट्रक, टेम्पो किंवा LMV कॅटेगरीतली गाडी असेल तर तुम्हाला 10,000 रुपये भरावे लागणार. जर तुमची मोटरसायकल इम्पोर्टेड असेल, बाहेरून आयात केली असेल, तर 20,000 रुपये भरावे लागणार. जर तुम्ही बाहेरच्या देशातून चारचाकी खरेदी केली असेल तर तुम्हाला 40,000 रुपये भरावे लागणार. नवीन पॉलिसीनुसार हे पैसे जर भरले नाही तर तुमची गाडी ही भंगारात जाणार आहे, गाडी स्क्रॅपमध्ये जाणार आहे. नवीन पॉलिसीनुसार ही रक्कम आता प्रत्येकाला भरावी लागणार आहे. सरकारने सगळ्यात मोठा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे जर तुमच्याकडे जुनी दुचाकी, जुनी चारचाकी, तीन चाकी किंवा मोठी गाडी असेल तर तुमची गाडी स्क्रॅपमध्ये जाणार, तर तुम्हाला हे पैसे भरावे लागणार आहे. जुन्या दोन चाकी, चार चाकी वाहनांसाठी आता हा नियम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. ही नवीन पॉलिसी आता देशातील 35 राज्यामध्ये लागू झाली आहे. दिल्लीचा राज्य सोडता, दिल्ली सोडता बाकीच्या सर्व राज्यामध्ये ही पॉलिसी लागू होणार आहे. नवीन नियमानुसार हे पैसे जर भरले नाही तर तुमची गाडी भंगारात जाणार, तुमची गाडी स्क्रॅपमध्ये जाणार, तुमची गाडी रस्त्यावर चालवता येणार नाही. जर तुमच्याकडे जुनी दोन चाकी, चार चाकी, जुनी मोटरसायकल, कोणतीही कार असेल तर तुमच्यासाठी ही नवीन पॉलिसी जाणून घेणं, सरकारचे नवीन धोरण काय हे जाणून घेणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्हाला तुमची गाडी भंगारात दिसणार आहे. सरकारने तीन महत्त्वाचे निर्णय हे सर्व वाहनांसाठी घेतलेले आहेत, जुन्या गाड्यांसाठी घेतलेले आहे. ज्यातले दोन महत्त्वाचे नियम जे आहे तर ते अगदी धक्कादायक आहे, पण तिसरा नियम हा दिलासादायक आहे. तिसरा नियम जुन्या गाड्या मालकांच्या फायद्याचा असणार आहे. आपण सर्व सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. सरकारच्या बैठकीत तीन महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. यातले दोन निर्णय कडक आहेत, पण एक निर्णय हा तुमच्या आमच्या फायद्याचा आहे. सरकारच्या माध्यमातून एक नियम हा दिलासादायक असणार आहे. एक मोठं गिफ्ट सरकारकडून मिळालं आहे, ज्यामुळे जुन्या गाड्यांच्या मालकांचा मोठा फायदा होणार आहे. ज्यांच्याकडे जुनी कार आहे, जुनी टू व्हीलर आहे, त्यांना या तिसऱ्या निर्णयामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद येणार आहे. तर मग नवी पॉलिसी नेमकं काय आहे, कोणते दोन नियम लागू करण्यात आलेले आहे, कोणाला आता हे पैसे भरावे लागणार आहे, कोणाच्या गाड्या भंगारात जाणार आहे, हे संपूर्ण सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की या व्हिडिओमुळे देशातील सर्व नागरिकांना सरकारने एक सूचना दिली आहे. सरकारने दोन कडक नियम आणि एक दिलासादायक नियम त्या ठिकाणी लागू केला आहे, जो आता देशातल्या प्रत्येक वाहनावर लागू होणार आहे.
देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी देशातील तमाम नागरिकांच्या गाड्यांसाठी, ज्यांच्याकडे जुन्या गाड्या आहेत त्यांच्यासाठी एक नवीन पॉलिसी लागू केली. 10 वर्षातली ही सगळ्यात मोठी पॉलिसी असणार आहे. भारताची लोकसंख्या ही जवळपास 140 कोटीहून अधिक आहे आणि यामध्ये प्रत्येक घरात एक ना एक गाडी असतेच, आपल्याला पाहायला मिळते. जुन्या गाड्या, बऱ्याचशा लोकांकडे जुन्या गाड्या देखील आहेत, दोन चाकी आहेत, चार चाकी आहेत, तर त्यांच्यासाठी एक नवी पॉलिसी आणली आहे, ज्यामध्ये टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या. या पॉलिसी अंतर्गत आता जर तुमच्याकडे दोन चाकी गाडी असेल तर तुम्हाला 2000 रुपये भरावे लागणार. हे जर पैसे भरले नाही तर तुमची गाडी भंगारात जाणार. तीन चाकी गाडी असेल तर 5000 रुपये भरावे लागणार. चार चाकी वाहनांसाठी देखील 5000 रुपये शुल्क आहे. हे जर पैसे भरले नाही तर तुमची गाडी भंगारात जाणार. हलक्या वाहनांसाठी 10,000 रुपये, आयात केलेल्या दुचाकींसाठी 20,000 रुपये, जर आयात केलेली चारचाकी असेल तर 80,000 रुपये आणि इतर वाहनांना 12,000 रुपये. आता हे पैसे कशाचे आहेत, हे कशाला भरायचे, तुमची गाडी कशा पद्धतीनं भंगारात जाणार आहे, कोणते तीन मोठे निर्णय आहेत, ज्यातले दोन कडक आणि एक दिलासादायक निर्णय आहे, संपूर्ण सविस्तर आपण जाणून घेतोय. मोदी सरकारचा मोठा निर्णय, तोही खास नागरिकांसाठी, खास नागरिकांसाठी एक भेटच म्हणायला हरकत नाही. पहा, घाबरू नका, देशातल्या जुन्या गाड्यांसाठी एक नवीन पॉलिसी सरकारने आणलेली आहे. आता टू व्हीलर असू द्या किंवा फोर व्हीलर असू द्या, टू व्हीलर फोर व्हीलर यांना ज्या गाड्यांना 15 वर्षापेक्षा जास्त काळ झालाय, ज्यांची गाडी 15 वर्षापेक्षा जुनी झाली, 15 वर्षानुसार पूर्वीची पॉलिसी होती की गाड्या सगळ्या स्क्रॅप पॉलिसीमध्ये जायच्या. स्क्रॅप पॉलिसी म्हणजे गाडी भंगारात विकली जायची. आता जुन्या ज्या गाड्या होत्या 15 वर्ष ज्यांना रजिस्ट्रेशन करून झालेले आहे त्यांना री-रजिस्ट्रेशन करा असं सांगितलं जायचं. जे लोक री-रजिस्ट्रेशन करणार नाही त्यांची गाडी स्क्रॅपमध्ये जायची किंवा भंगारात जायची. आता 15 वर्ष पूर्ण झाल्यामुळे आपल्या टू व्हीलर फोर व्हीलर गाड्या आहे त्यांचं रिपासिंग करून घेणं, त्यांचं री-रजिस्ट्रेशन करून घेणं गरजेचं होतं. यामुळे बऱ्याचशा देशातील टू व्हीलर गाड्या आहेत, फोर व्हीलर गाड्या आहेत, बरेचसे वडीलधारी लोक आहेत त्यांनी घेतलेल्या गाड्या आहेत ज्यांचं वय 15 वर्षापेक्षा जास्त झालं आहे, त्या गाड्या स्क्रॅप पॉलिसीमध्ये येत होत्या, ज्यामुळे आता लोकांना रिपासिंग करणं गरजेचं होतं. रिपासिंगला बराच खर्च येत होता आणि त्यामुळे लोकांना टेन्शन येत होतं. बऱ्याचशा लोकांच्या गाड्या भंगारात देखील जात होत्या. मग अशा प्रकारचा खर्च लोकांना उद्भवू लागला होता आणि याच अर्थाने सरकारने यावर मोठा निर्णय घेतला. देशातले मिडल क्लास लोक आहेत, सर्वसामान्य गोरगरीब जनता आहे, यांचा विचार करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी पाहिलं की बऱ्याचशा जुन्या गाड्या आहेत तर त्यांच्याकडून बराचसा धूर निघत आहे, बराचसा त्याच्यामुळे पर्यावरणाला हानी पोहोचत आहे, त्यांच्यामुळे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. तर त्यामुळे सरकारने हा मोठा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आता ज्यांच्याकडे दोन चाकी गाडी आहे, जुनी गाडी, त्यांना 2000 रुपये दंड होणार आहे. ज्यांच्याकडे तीन चाकी गाडी आहे त्यांना 5000 रुपये त्या ठिकाणी भरावे लागणार आहे आणि ज्यांच्याकडे त्या ठिकाणी तीन चाकी गाडी आहे त्यांनाही त्या ठिकाणी 5000 रुपये भरावे लागणार आहे. हा नियम नेमकं काय आहे, कोणाला पैसे भरावे लागणार? ज्यांच्याकडे जुनी कार आहे, जुनी टू व्हीलर आहे, त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा नियम लागू लागू करण्यात आला आहे. आता हा नियम नेमकं काय आहे, कोणाला पैसे भरावे लागणार, पैसे कशा पद्धतीने भरावे लागणार? सरकारने सांगितले की आम्ही नवीन धोरण बदललंय. नव्या धोरणानुसार आता मोटरसायकल असेल तर 2000 रुपये, तुमच्याकडे तीन चाकी चार चाकी असेल तर 5000 रुपये, जुनी चारचाकी गाडी असेल तर 5000 रुपये तुम्हाला मोजावे लागणार आहे. आता हे आकडे ऐकून तुमचं डोकं चक्रावून गेलं असेल. हजारो रुपयांचा नवीन खर्च आता प्रत्येक जुन्या वाहनांच्या मालकाच्या डोक्यात बसणार आहे. पहा, सरकारचा नियम नेमकं कोणता आहे, नवीन पॉलिसी काय आहे? आता पहा, ही रक्कम प्रत्येकाला भरावी लागणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली एका उच्चस्तरीय बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. 35 राज्यामध्ये ही पॉलिसी लागू करण्यात आली. जर तुमच्याकडे जुनी दुचाकी, चारचाकी, जुनी मोटरसायकल, कार असेल तर हे नियम समजून घ्या. पण थांबा, घाबरून जाण्याचं कारण नाही. सरकारने 3 नियम लागू केले, ज्यातले 2 नियम हे कडक आहेत, पण तिसरा नियम फायद्याचा आहे. आता हा नियम नेमकं काय आहे? सरकारने असं सांगितलंय, ही जी हजारो रुपयाची रक्कम जी आम्ही तुम्हाला वर सांगितली ती रक्कम 15 वर्ष ज्यांची गाडी जुनी झाली आहे, ज्यांना री-रजिस्ट्रेशन म्हणजे रिपासिंग करायची आहे, त्याच्यासाठी स्क्रॅप पॉलिसी आणली होती. त्यानुसार 15 वर्ष पूर्ण झाल्या गाड्यांना स्क्रॅप करणं किंवा प्रचंड शुल्क भरून री-रजिस्ट्रेशन करणं त्या ठिकाणी बंधनकारक करणं होतं. जुन्या गाड्या प्रदूषण करतात असं कारण देऊन या गाड्यांना एका कॅटेगरीत टाकण्यात आलं होतं. RTO नेहमी सांगत आलं आहे, ज्या गाड्यांनी नियम पाळले नाही त्यांना एक मोठा दंड करणार. पण आता देशातील कोट्यवधी लोक, विशेषतः मिडल क्लास, गोरगरीब जनता, याच्यामध्ये वडीलधाऱ्या लोकांनी घेतलेल्या जुन्या गाड्या, तर त्यांच्यासाठी हा नियम लागू केला. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सामान्य माणसाचा अडचणीचा विचार केला, जनतेच्या हिताचा तो ऐतिहासिक निर्णय घेतला. देशाच्या इतिहासातील विशेषतः वाहनधारकांसाठी मागील 10 वर्षातील हा सर्वात मोठा निर्णय आहे. मग बघूयात कोणता निर्णय आहे, कशामुळे फायदा होणार आहे, कोणाला पैसे भरावे लागणार आहे. देशातील 15 वर्षावरील वाहनाला जी क्रॅप पॉलिसी लागू केली होती, म्हणजे जे भंगारात टाकण्याची पॉलिसी होती आणि जी तुम्हाला 1000 रुपये मोजावं लागणार होते, तर त्याला आता मुदत वाढ दिली आहे. आता ही सगळ्यात मोठी बातमी आहे, पण आनंददायी निर्णय आहे. तुम्ही बरोबर ऐकलंय, तुमच्याकडे टू व्हीलर, फोर व्हीलर गाडी आहे आणि त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने 15 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जी स्क्रॅप पॉलिसी लागू केली होती, आता त्याची मुदत वाढून थेट 20 वर्ष केली आहे. याचाच अर्थ आता गाडी तुम्ही 15 वर्ष नाही तर 16, 17, 18, 19, 20 वर्ष जरी आज झाली तरी वापरू शकता. तुम्हाला कुठली स्क्रॅप पॉलिसी लागू होणार नाही किंवा हजारो रुपये भरून हा रिपासिंग करण्याची गरज नाही. तुमची गाडी अजून 5 वर्ष चालणार आहे. म्हणजे सुरुवातीला सांगण्याचा जो 1000 रुपयाचा खर्च आहे तो आता टळला आहे. पण याचा फायदा नेमकं कोणाला होणार, कसा होणार, या निर्णयाचे परिणाम कसं होणार? तर तुमच्या घरामध्ये कोणती जुनी गाडी असेल, त्याला 15 वर्ष पूर्ण झाले असतील तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, रिपासिंगच्या खर्चाचे टेन्शन नाही. जवळपास 20 वर्ष पूर्ण होईपर्यंत तुमची गाडी तुम्ही कायदेशीरपणे वापरू शकता. देशातील करोडो लोकांसाठी हा हितकारक निर्णय केंद्र सरकारने घेतलाय, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की 2 कडक नियम सांगितले, त्यातला तिसरा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय हा सामान्य माणसाला दिलासा देणार आहे. यामुळे तुमच्या गाडीला 20 वर्ष पूर्ण होईपर्यंत तुमची गाडी बिनधास्त वापरू शकता.
सरकारने मुदत 20 वर्ष केली असली तरी महत्त्वाच्या काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, अन्यथा दंड होणार. तुमची गाडी रस्त्यावर चालण्यासाठी फिट असणं गरजेचं आहे. नियमितपणे गाडीची सर्व्हिसिंग करा, प्रदूषण नियंत्रणात ठेवा, वाहतुकीचे निर्णय नियम पाळा, PUC certificate, pollution under control certificate updated ठेवा, इन्शुरन्स, गाडीचा विमा कधी संपू देऊ नका. त्याचबरोबर 20 वर्ष जर पूर्ण झाले तर त्यावेळेस सरकारी नियमानुसार स्क्रॅप पॉलिसी किंवा रिपासिंग प्रक्रियेला सामोरं जावं लागेल. वर सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला 20 वर्षांनी करावं लागणार. आता तुमच्या लक्षात आलं असेल की बातमी सुरुवातीला धक्कादायक वाटत होती, पण ती प्रत्यक्षात तुमच्यासाठी खुशखबर आहे. काळजी करण्याचं कारण नाही. ही माहिती अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे तुमच्या मित्राला, कुटुंबातील परिवाराच्या सदस्याला नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचंही टेन्शन दूर होईल. नवीन व्हिडिओ, नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.